Sindhudurg म्हटलं तर फक्त समुद्र नाही तर घनदाट जंगलसुद्धा आहे. हे घनदाट जंगल इतकं मोठं आहे की तिथे सूर्यप्रकाश पडला तरी त्या जंगलात सूर्यप्रकाश पूर्णपणे जमिनीवर पडत नाही. त्यामुळे शक्यतो तिथे त्या भागात अंधारच असतो. त्यामुळे स्थानिक लोकसुद्धा अशा घनदाट जंगलात काळजीपूर्वक जात असतात. आणि सध्या त्या भागात जोरदार पाऊस चालू आहे. असंच एका दिवशी एक मेंढपाळ आपल्या मेंढ्यांना चरायला जंगलात घेऊन गेला असताना सायंकाळच्या वेळेला त्या मेंढपाळाला एक महिलेच्या ओरडण्याचा आवाज आला. त्याने आवाजाचा अंदाज घेत त्या दिशेने वाट फिरवली असता जसं जवळ जात होता तसा आवाज मोठा होत होता आणि त्याला समोर एक दृश्य बघायला मिळाले जे की पूर्णपणे भयानक होते. एका पन्नास वर्षीय महिला लोखंडी साखळीने बांधलेली आढळून आली. तिच्या हाताला आणि पायात लोखंडी बेड्या होत्या आणि महिलेला मोठ्या झाडाला बांधण्यात आले होते. नक्की विषय काय झाला आपण जाणून घेऊया. कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करा व अशाच माहितीसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सिंधुदुर्ग येथील रोणापाल सोनुर्ली येथील घनदाट जंगलात शनिवारी एक विदेशी महिला साखळदंडाने बांधलेल्या अवस्थेत आढळून आली. मूळ अमेरिकन पण सध्या तमिळनाडूमध्ये वास्तव्याला असणारी पन्नास वर्षीय महिला, तिचं नाव ललिता काई कुमार एस हे आहे. ही महिला रोणापाल येथील घनदाट जंगलात एका झाडाला साखळदंडाने बांधलेल्या अवस्थेत मेंढपाळाला आढळून आली. महिलेची प्रकृती गंभीर असल्याने तिला जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. महिलेकडे तमिळनाडूचा पत्ता असलेले आधार कार्ड आणि यू एस ए पासपोर्टची छायाप्रत सापडली. त्यानुसार ललिता काई या नावाची तिची ओळख पटली. तिच्या विजाची मुदत संपली असून पोलीस या कागदपत्रांची पडताळणी करत आहे, जेणेकरून याची खात्री करता येईल. महिलेचे राष्ट्रीयत्व प्रादेशिक नोंदणी कार्यालयाशी देखील संपर्क साधण्यात येत आहे. ही महिला गेल्या दहा वर्षापासून भारतात राहत होती. ती सध्या कोणतेही वक्तव्य करण्याच्या स्थितीत नाही. अनेक दिवसांची भूक आणि तहान यामुळे ती अशक्त झाली. त्यामुळे तिला बोलता येत नसून तिने स्वतः कागदावर लिहून असे सांगितले आहे की तिच्या नवऱ्यानेच तिला झाडाशी बांधून ठेवले होते आणि सध्या या भागात मुसळधार पाऊस पडत असल्याने तिला किती दिवसांपूर्वी झाडाला बांधून ठेवले होते, का बांधून सोडले होते याची चौकशी करण्यात येत आहे. तमिळनाडूत राहणारा तिचा नवरा तिला जंगलात बांधून पळून गेल्याचा संशय. पोलीस तमिळनाडू, गोवा आणि इतर ठिकाणी त्याच्या नातेवाईकांचा शोध घेत आहे. ही घटना खूप गंभीर असून या घटनेबद्दल तुमची प्रतिक्रिया काय ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा.